नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणि आजचा झालेला कंबाईनचा पेपर, त्यामध्ये आपण भूगोलचे प्रश्न आणि त्याची आन्सर की तसंच तुम्हाला नॉर्मली सगळीकडेच ते पाहायला मिळत आहेत, पण आपण त्या पेपरचं थोडंसं विश्लेषण जर करायचं म्हटलं तर प्रश्न हे अतिशय सोप्या पद्धतीचे प्रश्न विचारलेले होते. आणि आपला जो पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिला प्रश्न, महाराष्ट्रातील 1960 आणि 2020 मधील एकूण प्रशासकीय विभाग अनुक्रमे डॅश डॅश एवढे होते. म्हणजे आपला जो महाराष्ट्र स्थापन झाला कधी, 1 मे 1960 ला, तेव्हा आपल्या महाराष्ट्रात 4 प्रशासकीय विभाग होते. 1981 ला आपल्याकडे विभाजन करण्यात आलं आणि विभाजन करून काय करण्यात आलं, 4 चे 6 झाले. आपल्याकडं नाशिक एक नवीन विभाग तयार करण्यात आला आणि त्याच्यानंतर अमरावती एक नवीन विभाग तयार करण्यात आला. म्हणजे 4 मध्ये हे 2 ऍड करण्यात आले, जे 1981च्या नंतर आपल्याकडे 6 आहेत. मग किती वर्ष इथं टाकलं त्यांनी, 20 टाको किती टाको, तर या प्रश्नाचं उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक 2, 4 ते 6. हा, त्याच्यानंतर काय म्हटलेलं आहे पुढचा प्रश्न, हा प्रश्न काय आहे, योग्य जोड्या जुळवा. काय म्हटलंय, काळी कापसाची मृदा. कापसाची मृदा म्हटलं की 100% हे कुठे येतं, महाराष्ट्र पठारी प्रदेशावरती येते. आणि त्याच्यानंतर जांभी मृदाचं म्हटलं तर जांभी मृदा ही कोकण प्रदेश, आणि त्याच्यानंतर तांबडी मृदा पूर्व विदर्भ, आणि भरड उथळ मृदा कुठं आहे तर ती सह्याद्रीच्या पूर्व भागामध्ये. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय येतं, पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो, स्वामीनाथन 1970 यांच्या व्याख्येनुसार भारतातील कोरडवाहू शेती म्हणजे ज्या ठिकाणी सरासरी वार्षिक पर्जन्य असते, कोरडवाहू शेती म्हटलंय. कोरडवाहू शेती म्हणजे नॉर्मली साधारणतः तिथं 75 सेंटीमीटरच्या दरम्यान जिथं पाऊस पडतो साधारणतः वार्षिक पर्जन्य, तर तिथं त्याला कोरडवाहू शेती असं म्हटलं जातं. मग हे 75च्या नॉर्मली जवळपासचा आकडा कुठं आहे बघा, म्हणजे 100 ते 120 मध्ये हे जास्त होत आहे, म्हणजे हा कटला, 30 पण कटला, 200 पण कटला, आणि 100 ते 40, 100 पेक्षा कमी आणि 40 पेक्षा जास्त, म्हणजे याच्यामध्ये 75 बसतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
हा काय म्हटलंय तर भारतीय जनगणनेनुसार खालीलपैकी कोणती वस्ती नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते? मित्रांनो नागरी शब्द वापरलेला आहे तर आपल्याला इथं 100% माहिती आहे महानगरपालिका नगरपालिका असणं म्हणजे हेही बरोबर आहे. 5000 पेक्षा जास्त लोकसंख्या असेल तर नॉर्मली तिथं नागरी वस्ती म्हणून ओळखली जाते आणि 50% पेक्षा जास्त लोक बिगर शेती व्यवसाय करत असतील, व्यवसाय करणारे 50% लोक बिगर शेती व्यवसाय करणारे आणि त्याच्यानंतर लोकसंख्येची घनता दर चौरस किलोमीटरला 400 पेक्षा जास्त आहे. तर नॉर्मली ह्याच्यामध्ये 1, 2 आणि हे 3, अ ब ड, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हा महाराष्ट्रातील घाट हा व त्यावरील रस्ते यांच्या योग्य जोड्या जोडा म्हटलंय. नॉर्मली आपल्याला जो माहित आहे थळघाट मुंबई नाशिक आहे, फोंडा घाट कोल्हापूर पणजी आहे, माळशेज घाट ठाणे अहमदनगर आहे, हनुमंते घाट कोल्हापूर कुडाळ आहे. म्हणजे अ च काय येतं 4 आहे, ब च काय आहे 3 आहे, अ च 4, अ च 4 आणि ब च 3, म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे तुमच्या समोर. हा शंभू महादेव डोंगररांग व नद्यांच्या दरम्यान वाहते. तर आपल्याकडे माहित आहे सातमाळा, अजिंठा, हरिश्चंद्र, बालाघाट, शंभू महादेव डोंगररांग. वरून जाते तापी, इथून जाते गोदावरी, इथून आहे भीमा, इथून आहे कृष्णा. ही शंभू महादेव आहे. शंभू महादेवच्या वर भीमा आहे, खालच्या बाजूने कोण आहे? कृष्णा आहे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो. हा काय म्हटलंय की खालीलपैकी विधानांचे निरीक्षण करून योग्य विधान ओळखा म्हणलंय. अग्निजन्य खडकामध्ये लोह असतं, सोने आहे, तांबे आहे. पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. स्तरित खडकात, स्तरित खडक हा मध्ये चुनखडक आढळतं, जिप्सम सारखी खनिजे आढळतात, हेही बरोबर आहे. रूपांतरित खडकात भरक गार्नेट यासारखी खनिजे आढळतात, इथं नाहीत म्हणलेलं आहे. म्हणून याही प्रश्नाचं उत्तर काय येतं? अ बरोबर आणि ब बरोबर. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, काय म्हणते? हा खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत म्हटले तर महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरा आहे, बरोबर आहे. कारण भीमा आणि कृष्णा त्या दोन नद्यांचा संगम होतो महाराष्ट्राच्या बाहेर कर्नाटक राज्यामधील कुरगुड्डी येथे. हा पुढे काय म्हटले? पैनगंगा नदी अजिंठा डोंगर रांगेमध्ये उगम पावते, बरोबर आहे. मांजरा ही नदी कृष्णाची उपनदी आहे, नाही, ती कुणाची उपनदी आहे? गोदावरीची उपनदी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 चूक आहे. सिंदफणा ही नदी गोदावरीची उत्तरेकडील नाही, गोदावरीला मिळणाऱ्या कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा. त्याच्यानंतर आपण काय म्हटले पुढं?
कादवा शिवणा खाम दक्षिण पूर्णा, त्याच्यानंतर बिंदुसरा आहे, सिंदफणा आहे. म्हणजे कोणत्या बाजूने मिळतात? दक्षिणेकडून मिळतात. इथं उत्तरेकडून म्हणलेलं आहे, म्हणून इथं अ आणि ब हे या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 1. आणि त्याच्यानंतर हा पुढचा प्रश्न आहे, काय म्हटलंय, कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान प्रदेशाला पंजाब हिमालय असं म्हणतात? मित्रांनो, आपल्याकडं हा जो हिमालयाचा स्ट्रक्चर आहे त्याचे वेगवेगळे प्रकार पडतात. आपण लेक्चरमध्ये सगळ्या गोष्टी घेतोय, आता सांगून ते काहीच फायदा नाही, म्हणून ते जास्त मी त्याच्याबद्दल काही बोलत नाही. हा, इथून बघा सिंधू आहे, त्याच्यानंतर सतलज आहे, त्याच्यानंतर काली आहे, तिस्ता आहे आणि त्याच्यानंतर इकडं ब्रह्मपुत्र आहे. हा पहिला जो आहे तो पंजाब हिमालय म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतरचा पुढचा कुमाऊँ हिमालय आहे आणि त्याच्यानंतर पुढे गेलात तर आपला कोणता हिमालय आहे? पूर्व हिमालय. म्हणजे इथं सिंधू आहे, इथं सतलज आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय येतं? पर्याय क्रमांक 1 येतं. हा, आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, पश्चिम आणि वायव्य भारतामध्ये अतिउष्ण कोरडे व धुळीचे वारे. कुठं म्हटलंय? पश्चिम आणि वायव्य भागामध्ये. नॉर्वेस्टर कटतं, कारण ते या टप्प्यामध्ये आपल्या भारताच्या पूर्व आणि इकडच्या भागामध्ये नॉर्वेस्टर आहेत. कालबैसाखी पण इकडच आहेत, चहाचे वारे इकडच आहेत. म्हणजे भारताची ही बाजू कोणती येते इकडे राजस्थानच्या पट्ट्यामध्ये? पंजाब वायव्य, म्हणजे पश्चिम आणि वायव्यला कोणते वारे वाहतात तर ते लू वारे. म्हणजे हे नाही, हे नाही, हे नाही. त्याच्यानंतर प्रश्न पुढचा, ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण भूगोलचं विश्लेषण नाही तर मी तुम्हाला उत्तर सांगितलेले आहेत. मित्रांनो, मी मुद्दाम फक्त उत्तर सांगून सोडून देतोय, पण आता किती जरी आपण ओरडलात आणि काही जरी केलात, पेपर होऊन गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल जास्त बोलून काहीच फायदा नाही. या पेपरचा फायदा फक्त तुम्हाला पुढच्या परीक्षेसाठी अभ्यास कसा करावा याची दिशा मात्र या पेपरच्या माध्यमातून तुम्हाला कळू शकते. धन्यवाद.